असं आपण कर्नाळमध्ये हे करूया का? त्यानंतर मी उमेश शेडकेंना फोन लावला आणि अगदी अल्प कालावधीमध्ये तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं कर्नाळ, पद्माळ, उदगाव, कवलापूर या चारही गावातले शेतकरी या ठिकाणी उपस्थित झाले. सांग हा सांगलेवाडी. तर सगळ्यांचंच मी स्वागत करतो, आभार मानतो की कमी वेळात तुम्ही या ठिकाणी उपस्थित झाला. पण ही लढाईच एवढी मोठी आहे की आपल्याला ही लढाई जेवढ्या ताकदीनं आपण लढू तेवढं सरकार मागं हटेल. म्हणजे आता सरकार तुम्ही बघायला लागलाय की आपल्यातल्याच काही शेतकऱ्यांना फूस लावून सरकारच्या बाजूनं किंवा शक्तिपीठ समर्थक म्हणून पुढं आणलं जात आहे. म्हणजे हे भारतीय जनता पक्षाची आजची खेळी नाही, कायमची खेळी आहे की फोडा जोडा आणि राज्य करा. आणि त्याच फोडा जोडा आणि राज्य करा या तत्वानुसार शक्तिपीठ समर्थक आणि शक्तिपीठ विरोधक अशी एक फळी तयार करायचं काम भारतीय जनता पक्षाचं, मग ते सांगली जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल आणि राज्यभर ते सुरू आहे. जे जे भाजपा समर्थक आहेत किंवा अगदी भाजपा समर्थक नसले तरी काही कर्जबाजारी शेतकरी आहेत आणि त्या कर्जबाजारी शेतकऱ्यांना जमिनी राजूभाऊ विकायच्याच आहेत. मग आपण म्हणजे शक्यतो समाजात असं असतं की कर्जबाजारीपणामुळं जमीन विकली तर गावात कमीपणा येतो आणि मग जमीन मी विकली म्हणण्यापेक्षा रस्त्यात गेली असं म्हटलं तर साहेब जरा गड्याला बरं वाटतंय. म्हणजे रस्त्यात गेली म्हटलं तर काय जास्त मानहानी होत नाही. असा एक वर्ग गावागावात आहे, त्या वर्गाला हाताला धरून भारतीय जनता पक्षाचे समर्थक मोठ्या प्रमाणात षडयंत्र करतायत. तर त्या षडयंत्राला आपल्याला निश्चितपणानं बळी न पडता जेवढं एकजूट आपण राहू, एक दिलानं या शक्तिपीठाचा विरोध करू. कारण भारतीय जनता पक्षाचं सरकार हे अजितदादा, एकनाथ शिंदे पाचवी बहुमताचं सरकार आहे. म्हणजे भाजपचे एकशे बत्तीस आणि त्यांचे सगळ्यांचे मिळून जवळ दोनशे चाळीस आमदार आहेत. त्यामुळे एवढं पाचवी बहुमत त्यांच्याकडे आहे, त्यामुळं आपला विरोध त्यांच्या दृष्टीनं किरकोळ आहे. पण शेतकरी एकजूट झाला तर सरकारला झुकवू शकतो, हे दिल्लीमध्ये नरेंद्र मोदीला या देशातल्या शेतकऱ्यांनी दाखवलेलं आहे. म्हणजे नरेंद्र मोदी आजपर्यंत कुणापुढं झुकले नाहीत, एवढे मीडिया आहे त्या मीडियापुढे झुकले नाहीत. म्हणजे दहा बारा वर्षात एकदाही नरेंद्र मोदींनी पत्रकार बैठक घेतली नाही. म्हणजे पत्र लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे मीडिया आहे, पण त्या मीडियापुढं जायचं धाडस नरेंद्र मोदींनी केलं नाही. म्हणजे मीडियाला सुद्धा नरेंद्र मोदींनी झुकवलं, पण नरेंद्र मोदीला झुकवायचं काम या देशातल्या शेतकऱ्यांनीच दिल्लीमध्ये केलं. म्हणजे नऊ दहा अकरा महिने बसावं लागलं, सहाशे शेतकरी मेले, सहाशे सातशे शेतकरी मेले, पण अखेर ते विधेयक नरेंद्र मोदींना मागं घ्यावं लागलं. म्हणजे याचा अर्थ काय, नरेंद्र मोदी झुकणार नाही असं वाटत होतं. भाजप सरकारकडे प्रचंड बहुमत होतं, तरी सुद्धा शेतकरी एकजुटीपुढं नरेंद्र मोदीला झुकावं लागलं. म्हणजे नरेंद्र मोदीला जर शेतकरी झुकवत असतील तर हा मात्र महाराष्ट्रातला शेतकरी आहे. क्रांतिसिंह नाना पाटील, जी डी बापू लाड, शहीद भगतसिंग यांचा वारसा सांगणारे आपण जर शेतकरी असू तर महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याकडे वारसा आहे. त्यामुळे या राज्यातल्या देवेंद्र फडणवीसला झुकवायला वेळ लागणार नाही. पण ते झुकवण्यासाठी आपल्याला मात्र आपली ताकद एकसंघ ठेवल्याशिवाय पर्याय नाही. आणि मग साहेब सांगतात त्या पद्धतीनं हे या महामार्गाची गरज होती का? रत्नागिरी नागपूर ला समांतर अकरा किलोमीटर हा, म्हणजे काही ठिकाणी दोन किलोमीटर, काही ठिकाणी क्रॉस आणि काही ठिकाणी बावीस ते चोवीस किलोमीटर अंतर सरासरी काढली तर अकरा बारा किलोमीटरच अंतर. आता साहेब इथनं अंकलीला रत्नागिरी हा सहा ते सात किलोमीटर आहे, म्हणजे सहा सात किलोमीटरचं अंतर आता सांगलीत आहे. म्हणजे असाच राज्यभर हा म्हणजे बारा जिल्ह्यामध्ये रत्नागिरी नागपूर आहे. म्हणजे या रस्त्याची मागणी नव्हती, या हा रस्ता समांतर आहे, भाविकाची मागणी नाही, शेतकऱ्यांची मागणी नाही. बरं, ह्याचं बजेट एक किलोमीटरला एकशे सात कोटी, म्हणजे राष्ट्रीय महामार्ग नितीन गडकरीचे सगळे चाळीस पन्नास सहा साठ कोटीत आहेत, अगदी आठ लेनचे सुद्धा सत्तर बहात्तर कोटीमध्ये आहेत, आणि हा सहा लेनचा रस्ता एकशे सात कोटी. साहेब आता एकशे सात कोटी आहे, हे पूर्ण होईपर्यंत दीडशे पर्यंत म्हणजे एकशे पन्नास कोटीपर्यंत जाईल. हा रस्ता पूर्ण होईपर्यंत एकशे पन्नास कोटीपर्यंत जाईल. तर मी तर साहेब सातत्यानं सांगतो की महाराष्ट्राचं राजकारण शरद पवारांनी साखर कारखानदारांच्या जीवावर केलं, सूतगिरणी सम्राटांच्या जीवावर केलं, शिक्षण सम्राटांच्या जीवावर केलं, म्हणजे त्यांचा पैसा राजकारणासाठी वापरला. आणि म्हणजे काही उद्योगपती म्हणजे अदानी असतील, अंबानी असतील, किर्लोस्कर असेल, हे उद्योगपती शरद पवार बरोबर होतेच. अदानीची ओळख नरेंद्र मोदी बरोबर शरद पवारांनी करून दिली. म्हणजे उद्योगपती आणि साखर सम्राट, शिक्षण सम्राटांच्या जीवावर, त्यांच्या पैशावर शरद पवारांनी गेली पन्नास वर्ष महाराष्ट्राचं राजकारण केलं. देवेंद्र फडणवीसकडं, नरेंद्र मोदीकडंच अदानी आणि अंबानी हे कोणाचे प्यादे आहेत? नरेंद्र मोदी. म्हणजे नरेंद्र मोदी बरोबरच हे सगळे उद्योगपती कनेक्ट आहेत. महाराष्ट्राचं राजकारण आणखी पंधरा वीस वर्ष देवेंद्र फडणवीसला स्वतःच्या बळावर करायचं आहे आणि त्यासाठी पैसा पाहिजे असेल तर त्याला दिसलेला मार्ग आहे कुठला? शक्तिपीठ महामार्ग. साहेब पुढचं पन्नास पंधरा वीस वर्षाचं राजकारण या महाराष्ट्रातलं आणि देशातलं करायचं असेल तर शक्तिपीठ महामार्ग करूया. या महामार्गातनं चाळीस पन्नास हजार कोटी मिळवूया आणि पुढचं महाराष्ट्राचं राजकारण करूया. म्हणजे शक्तिपीठाशी देवांशी देणं घेणं नाही, शेतकऱ्यांशी दे देणं घेणं नाही, यांचं देणं घेणं राज्यातल्या राजकारणाला आर्थिक शक्ती मिळावी म्हणून देवेंद्र फडणवीसचं हे सगळं राजकारण, सगळं षडयंत्र चालू आहे. म्हणजे महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी मागणी केली नाही, पर्यावरण खात्याचा विरोध आहे. अगदी अर्थ खात्यानं, अजितदादाच्या अर्थ खात्यानं सुद्धा हा महामार्ग आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्राला दिवाळखोरीत नेणार आहे असा अहवाल दिलाय. म्हणजे अर्थ खातं विरोध करतंय, पर्यावरण खातं म्हणजे अगदी काही अभयारण्याचा भाग कोल्हापूर जिल्ह्यातला, सोलापूर जिल्ह्यातला अभयारण्याचा भाग, तो म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये असलेला निसर्ग जो जागतिक पर्यावरण खात्यानं सांगितलाय की इको सेन्सिटिव्ह झोन आहे, म्हणजे हे पर्यावरण आपल्याला राखलं पाहिजे, जतन केलं पाहिजे, टिकवलं पाहिजे. त्या पर्यावरणामध्ये हजारो अशा दुर्मिळ वनस्पती आहेत, त्या मेल्या तर निसर्गाची हानी होईल. तो निसर्ग उद्ध्वस्त करायला देवेंद्र फडणवीस निघाला, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायला निघाला आहे. अर्थ खातं सांगते राज्य दिवाळखोरीत जाईल. आणि आता साहेबांनी सांगितलं तसं महापुराचाही प्रचंड धोका सांगली कोल्हापूर जिल्ह्याला आहे. म्हणजे महापुरानं हे दोन्ही जिल्हे उद्ध्वस्त होणार आहेत, पर्यावरणाची हानी होणार आहे. प्रचंड पैसे कमवण्यासाठी आम्हाला उद्ध्वस्त करून जर तुम्ही आमचं मरण आम्हाला जाळून तुमचा संसार जर तुम्ही करणार असाल तर ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचेच वारसदार आहोत. आमची ताकद कमी असली तर गनिमी कावानं कसं लढायचं आणि जिंकायचं हे आम्हाला चांगलं माहीत आहे. त्यामुळे या सरकारला झुकवण्यासाठी एकसंघपणे एका जिद्दीनं आपण जर शेवटपर्यंत लढत राहिलो तर मला खात्री आहे साहेब ज्या ज्या लढाईमध्ये उतरलेले आहेत ती लढाई साहेबांनी किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जिंकल्याशिवाय आम्ही माघार घेतलेली नाही. मग ती साखर सम्राटांच्या विरोधात असू दे, दूध सम्राटांच्या विरोधात असू दे, राज्य सरकारच्या विरोधात असू दे, प्रत्येक लढाईमध्ये आम्ही एक दिलानं उतरल्यानंतर शंभर टक्के जिंकलेलो आहे. आणि त्यामुळे ही लढाई सुद्धा आपण शंभर टक्के जिंकू अशा पद्धतीचा आशावाद या निमित्तानं व्यक्त करतो. तुम्ही सगळेजण कमी वेळामध्ये आला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं आभार मानतो, अभिनंदन करतो. यानंतर मी साहेबांना.